नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
VangyachiSukhibhaji, वांग्याचं भरीत तुम्ही खूप वेळा केलंही असेल, पण अशा पद्धतीने हे वांगं एकदा नक्कीच करून बघा. अगदी न खाणारेसुद्धा ह्याला आवडीने खातील. तर अगदी झटपट हे वांगं तयार होतं. आपल्याकडं 2-3 जरी वांगी असतील ना तरीसुद्धा ही भाजी सगळ्यांना पुरेल इतकी बनते. सकाळच्या टिफिनसाठी सुद्धा ही भाजी झटपट तयार होते. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती ते मी एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यावरती 2 वांगी अशी मधोमध कापून घ्यायची आहे आणि ती आपल्याला तेलावरती थोडीशी वाफवून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने ना तुम्ही कापून घेतलीत ना तर ती आतमध्ये कीड आहे की नाही हे कळतं, त्यामुळे आपण 2 भाग करूनच ही वाफवून घ्यायची आहेत. त्यानंतर आपल्याला 2 टोमॅटो घ्यायचे आहेत, ते सुद्धा आपल्याला 2 भाग करूनच हे वाफवून घ्यायचे तेलामध्ये. आणि त्याचबरोबर इथे मी हिरवे मटार घेतलेले आहेत. ते हिरवे मटार आपल्याला अर्धी वाटी घ्यायची आहे. तुम्ही जास्त घेतलेत ना तरीही चालतील, पण इथे मी अर्धी वाटी मटार घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर इथे 2 मी मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे मी कमी तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर मिरची जास्त तिखट आवडत असेल तर मिरची तुम्ही तिखटवालीसुद्धा घेऊ शकता. आता याला आपण झाकण ठेवून छान वाफ येऊ द्यायची आहे, छान शिजू द्यायचं आहे. 5 मिनिटानंतर आपण बघूया आपले हे वांगं आणि टोमॅटो छान शिजला गेलेत बघा. आता त्याच्यावरची जी साल असते ती आपल्याला काढून टाकायची. टोमॅटोवरची साल जी आहे ना ती आपल्याला काढायची आहे. अशा पद्धतीने ही vangyachi bhaji एकदा नक्की ट्राय करून बघा, अतिशय टेस्टी लागते. अगदी न खाणारीसुद्धा याला आवडीने खातील. Vangyachibhaji आहे की कोणती चटणी आहे हेच कळणार नाही कोणाला. आणि त्यानंतर मॅशरने आपल्याला हे मॅश करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे पावभाजीचं मॅशर असेल तर तुम्ही हे मॅश करून घ्यायचं आहे बघा. तुमच्याकडे जर मॅशर नसेल तर तुम्ही एखादं छोटंसं ग्लास घेऊन ह्याला मॅश करून घेऊ शकते बघा. तर अशा पद्धतीने आपण हे सगळं मॅश करून घेतलेलं आहे. आता सगळं हे आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि त्याच पॅनमध्ये मी थोडंसं तेल पुन्हा घातलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं छान फुलू द्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर इथे मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. कांदा अगदी सोनेरी रंग होईपर्यंत याला छान परतून घ्यायचा आहे. Vangyachibhaji खूप पद्धतीने केली जाते, पण अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा. अगदी 2 चपात्या जास्त खाल्ल्याशिवाय राहणार नाही, इतकी ही चवीला छान लागते. त्याचबरोबर इथे मी आलं आणि लसूण बारीक कट करून घेतलेलं आहे, ते सुद्धा याच्यामध्ये आपण ह्याला परतून घेणार आहोत. याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण याला परतून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. इथे बेसिक मसालेच वापरले, तर लाल तिखट वापरले इथे मी, हळद वापरलेली आहे आणि त्याचबरोबर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. वरून थोडी कोथिंबीर घातली मी.
पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मॅश केलेलं वांगं घालायचं आहे. तर अशा पद्धतीने मी सगळं इथे छान परतून घेतलेलं आहे. आपल्या भाज्यासुद्धा आपण परतून घेतल्या होत्या तेलामध्ये, त्यामुळे ह्याला फार वेळ लागत नाही. अगदी ह्याला 5 मिनटं आपण ह्याला छान परतून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनटं छान परतून घेतल्यानंतर आपल्याला ही भाजी आणखीन जास्त टेस्टी लागण्यासाठी इथे मी स्मोकी फ्लेवर देणार आहे. त्यासाठी मी ते एका वाटीमध्ये कोळसा गरम करून घेतलेला आहे आणि त्यावरती आपल्याला 1 चमचा तूप घालायचा आहे आणि लगेचच आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. म्हणजे ह्या धुराने मस्त एकदम स्मोकी फ्लेवर खूपच छान येतो. तर अशा पद्धतीने आपण इथे 5 मिनटं झाली आहेत आपली आणि तुम्ही बघू शकता बघा अगदी घरभर हा वास मस्त एकदम दरवळत आहे. भाजी केल्या केल्या जेवायला बसावं असं वाटतं, मस्त एकदम स्मोकी फ्लेवर छानच आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपली ही भाजी तयार झालेली आहे. वरून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे झाकण आपल्याला पुन्हा 2 ते 3 मिनटं झाकून ठेवायचं आहे. त्यामुळे त्या भाजीचा स्मोकी फ्लेवर छान असा येत राहतो. तर तुम्ही पाहू शकताय बघा भाजी आपली इथेही तयार झालेली आहे. गरमागरम भाकरीबरोबर आणि ही भाजी अगदी अफलातून बेत आहे. नक्कीच ट्राय करून बघा. तुम्हाला स्मोकी फ्लेवर वांग्याची ही भाजी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.